नमस्कार, Healthy Recipe With Pradnya सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त bhogichi bhaji recipe बनवणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. वेगवेगळ्या चार ते पाच प्रकारच्या भाज्या मिक्स करून ही भाजी बनवली जाते. तसेच यामध्ये शेंगदाणे आणि तीळही घातले जातात. शेंगदाणे आणि तीळ स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. तीळ आणि शेंगदाण्याच्या सेवनाने त्वचेतील कोरडेपणाही कमी होण्यास मदत होते. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. bhogichi bhaji बनवण्यासाठी इथे आपण घेतलेले आहे एक वाटी पावटा, मुठभर शेंगदाणे, एक लहान आकाराचा बटाट्याचे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. एक लहान वाटी मटार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक गाजर आहे ते अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आणि एक वाटी वालची शेंग आणि चार ते पाच वांगी उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. आता आपण bhogichi bhaji बनवण्यासाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे अशा पद्धतीने स्लाइस करून घेतलेले आहेत. हा कांदा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत छान असा परतून घेऊया. सुरुवातीला कांदा कोरडाच भाजून घेतल्यानंतर कांदा कांद्यामधील मॉइश्चर कमी झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि परत तेलामध्ये हा कांदा छान असा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याला छान असा रंग आलेला आहे. आता यामध्ये एक वाटी खोबरं घात घातलेलं आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि साधारण दीड ते दोन इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपण एक मिनिटभर छान असं परतून घेऊया तेलामध्ये. सर्वात शेवटी यामध्ये घालूया तीळ. तिळामुळे शरीराला उष्णता मिळते, त्याचप्रमाणे ग्रेव्हीही दाटसर होते. इथे तीळही छान मिनिटभर परतून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करून हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून यामध्ये आपण घालूया एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडू लागली की यामध्ये एक चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की यामध्ये भाजून घेतलेल्या मसाल्याची मिक्सरला बारीक करून घेतलेली पेस्ट आहे ती घालून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी इथे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत सर्व मसाले आणि वासही खूप छान येतोय. आता हे सर्व मसाले छान असे तेलामध्ये एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे सर्व मसाले तेलामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता झाकण लावून मंद गॅसवर आपण एक मिनिटभर छान अशी वाफ देऊन घेऊया. एक मिनिटभर मसाल्यांना वाफ देऊन घेतलेले आहे. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. त्यासाठी इथे एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक ते दीड चमचा, त्याचप्रमाणे हिंग पाव चमचा घालून हे मिश्रण छान असे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे खूप छान असे मसाले एकजीव करून झालेले आहेत. भोगीच्या मसाल्याला खूप छान असा रंग आलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बराचसा मसाला राहिला होता, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून मिक्सरला फिरवून घेऊन यामधील पाणी आपण या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेले आहे. हे मसाले परत एकदा चमच्याने हलवून घेऊन झाकण लावून दीड ते दोन मिनिट आपण याला मंद गॅसवर छान अशी वाफ देऊन घेऊया. दीड ते दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भोगीच्या मसाल्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेल्या भाज्या घालून घेऊया. इथे मी सुरुवातीला वांग्याच्या फोडी घालून घेतलेल्या आहेत. बटाटा, मटार, गाजराचे काप, पावटा, वालची शेंग, शेंगदाणे. आता हे सर्व मिश्रण छान असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. या सर्व भाज्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊन मसाल्यामध्येच या भाज्यांना वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे मसाला भाज्यामध्ये छान मुरतो आणि भाज्यांना टेस्ट छान येते. तुम्ही बघू शकता इथे एक मिनिटभर मसाल्याला छान अशी मंद गॅसवर वाफ देऊन घेतलेली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. मी इथे दुसऱ्या साईडला गॅसवर दोन वाटी गरम पाणी करायला ठेवले होते, ते हे गरम पाणी यामध्ये घालून हे परत एकदा एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे सर्व भाज्या ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून झालेल्या आहेत. आता झाकण लावून मंद गॅसवर या सर्व भाज्या सहा ते सात मिनिट शिजवून घेऊया. थंडीच्या दिवसात नैसर्गिकरित्या भूक वाढते आणि त्याशिवाय खाल्लेले अन्नही अंगी लागते आणि पचतेही चांगले, म्हणून भोगीच्या दिवशी पाच भाज्यांची भाजी बनवली जाते आणि ही भाजी बाजरीची भाकरी बरोबर खाल्ली जाते. थंडीच्या दिवसामध्ये या पदार्थांचे सेवन केल्यामुळे शरीराला उष्णता मिळते आणि थंडीपासून बचाव होण्यास मदत होते. सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे भाजी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालून परत एकदा हे मिश्रण हलवून घेऊया आणि ही bhogichi bhaji आपण सर्व करूया. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान अशी रंग टेक्स्चर आलेला आहे. यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता झाकण लावून चार ते पाच मिनिटं ही भाजी अशीच ठेवूया, म्हणजे सर्व मसाले सर्व भाज्यांमध्ये अगदी व्यवस्थित मुरतात आणि भाज्यांची टेस्टही छान लागते. आता भाजी सर्व करूया. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी इथे आपली भाजी bhogichi bhaji बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने bhogichi bhaji नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.